मित्रांनो, इथे एक रोड रोलर उभं आहे. आपण त्याच्या समोरच्या बाजूला आहोत. यावर स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे नो ब्रेक. पहा, एवढं अवाढव्य हे रोड रोलर आणि याला ब्रेक नाहीत असं पाठीमागूनही दर्शवलेलं आहे. चला चला चालत चालत आपण त्याची माहिती पाहूया. खट्टा मिठ्ठा नावाचा सिनेमा तुम्हाला आठवत असेल, त्यात अक्षय कुमार मागं मागं घरंगळत येणाऱ्या रोड रोलरला थांबवण्याच्या संदर्भात काय काय आटापिटा करतो आणि त्यातून कसं कसे विनोद निर्माण होतात. तर मला प्रश्न पडला होता की हे जे रोड रोलर असतात ह्यांना खरेच ब्रेक नसतात का? पण गुगलवर सर्च केल्यावर असं लक्षात आलं की ब्रेक असतात आणि हे दोन ब्रेक वेगवेगळ्या प्रकारचे असतात. एक ब्रेक मेन ब्रेक असतो, जो त्याला काही थोडाफार वेग असताना कंट्रोल करता येईल, आणि दुसरा पार्किंग ब्रेक असतो, म्हणजे जर ते कुठे उभे केले तर मग लावून ठेवायचा ब्रेक. हे अवाढव्य अशा पद्धतीचं रोड रोलर सुरुवातीच्या काळात जेव्हा निर्माण केलं गेलं तेव्हा त्याला इंजिन नव्हतं, तर ते घोड्याच्या मदतीने घोड्यांच्या मदतीने ओढलं जायचं. पुढे मग ते वाफेवर चालणारं असं रोड रोलर बाजारात आलं. ते आमच्या लहानपणी मी पाहिलेलं आहे. आणि अलीकडे आता डिझेलवर चालणारे रोड रोलर आलेले आहेत. या रोड रोलरने रोड निर्माण.